नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य सुनील सोनवणे, गिरणानगर ग्रामपंचायत सदस्य असून गिरणानगर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हिमगौरी आहेर यांनी मुख्यालयी न राहता शासनाची फसवणूक करून घरभाडे भत्ता घेतल्याप्रकरणी माननीय उच्च न्यायालयाकडे तक्रार केली होती. तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्वांकडे तक्रार करूनही आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. हे माननीय उच्च न्यायालयाचं पत्र, त्यानंतर हे सर्व डॉक्युमेंट जिल्हा परिषदने पंचायत समितीकडे का पाठवले तरीही कोणतीही कारवाई केली नाही. तसेच दुसरं, हे जनता दरबारमध्ये जिल्हा परिषदेच्या जनता दरबारात दाखल केलेली तक्रार, ते पत्र येऊन पंचायत समितीला येऊनही पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. यात खरंच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या मुख्यालय घोटाळ्याच्या भ्रष्टाचाराचं पाणी कुठे कुठे मुरतंय, कुठे कुठे जिरतंय आणि हे मुरलेलं पाणी कोण कोण पितंय, या भ्रष्टाचाराच्या भस्मासुराचे सुगंध कुठपर्यंत जातोय याची चौकशी झाली पाहिजे. नांदगाव पंचायत समितीचे अधिकारी म्हणतात की माननीय उच्च न्यायालयाकडून पत्र आलं, आमच्याकडे येतं, आम्हाला जिल्हा परिषदेचे अधिकारी तिकडून फोन करता की याच्यावर चौकशी करायची नाही, कारवाई करायची नाही, असे नांदगाव पंचायत समितीचे अधिकारी म्हणतात. तसेच मागे नांदगाव पंचायत समितीकडून जिल्हा परिषदेला 6/4/24 रोजी गिरणानगर ग्रामपंचायतच्या याच्याविषयी अहवाल केला होता. त्यानुसार अनियमितता, भ्रष्टाचार, कोणत्याही प्रकारची ग्रामसभा न घेतल्यामुळे ग्रामसेवकाला बडतर्फ करण्याचे निर्णय असतात. यात पंचायत समितीचे अधिकारी म्हणतात की जिल्हा परिषदेला पाठवूनही माननीय उप कार्यकारी अधिकारी यांनी ग्रामसेवक हिमगौरी आहेर व त्या भ्रष्टाचारातील ग्रामसेवक, ग्रामसभा न घेणाऱ्या व मासिक सभा न घेणाऱ्या ग्रामसेवकांना वाचवलं, यातही मोठा भ्रष्टाचार झाला आहे, याची चौकशी झाली पाहिजे, असे पंचायत समितीचे अधिकारी म्हणतात. का जिल्हा परिषदेवरून फोन येतो, आम्हाला कारवाई करायला सांगतात, करू नये असं सांगतात. तसेच हे जनता दरबाराचं पत्र आहे, जिल्हा परिषदेने स्मरणपत्र देऊनही पंचायत समितीने पाठवलेला अहवाल पाठवलेला नाही आहे. त्याप्रमाणे विभागीय आयुक्त कार्यालयाकडे आंदोलन केलं, तिकडून पत्र जिल्हा परिषदेला येतं, जिल्हा परिषदेकडून पंचायत समितीला येतं, पण पंचायत समितीतील या भ्रष्टाचाराची पूर्ण पोलखोल आहे. छोटे मोठे पैसे घेऊन नांदगाव पंचायत समितीचे अधिकारी हे प्रकरण दाबवतात, जिल्हा परिषदेला पाठवत नाही आणि जिल्हा परिषदेविषयी आम्हाला सांगतात का हे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा जिल्हा परिषदेतून आम्हाला फोन येतो, या प्रकरणावर दप्तर दिरंगाई करायची, अहवाल पाठवायचे नाही. यापूर्वी साबळे साहेबांनी पाठवला अहवाल, ते म्हणतात का साबळे साहेबांनी पाठवलेल्या अहवालावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मुख्यालयी राहणाऱ्या ग्रामसेवक आहेर यांच्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. तसेच ग्रामसभा न घेणाऱ्या आहेर ग्रामसेविकेला जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वाचवलं, याचे सर्व पुरावे दिलेले. माझे जिल्हा परिषद आणि सर्व प्रशासनाला विनंती आहे, गिरणानगर ग्रामपंचायत व मुख्यालय घोटाळा यातील सर्व दोषी ग्रामसेवकावर गुन्हे दाखल करावे व घरभाडे भत्ता वसूल करावा. हां, आणि जे मी जिल्हा परिषदेला आजपर्यंत जेवढ्या तक्रारी केल्या आहेत तेवढ्या पुराव्यासह केलेल्या आहे. या तक्रारीत जर नांदगाव पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी दप्तर दिरंगाई किंवा आरोपी नवा त्यांच्यावरही कारवाई करावी अशी माझी मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.